आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राचे सहाय्यक अभियंता मोईन शेख आणि वरिष्ठ तंत्रज्ञ देविदास अवलेलू आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर काल सेवानिवृत्त झाले. श्रीयुत मोईन शेख यांनी सदतीस वर्षांच्या सेवा कार्यकाळात राजकोट, अहिल्यानगर, शिर्डी, सटाणा, संगमनेर इथं दूरदर्शन आणि आकाशवाणी केंद्रात आपली सेवा बजावली. शिर्डी इथल्या दूरदर्शन प्रक्षेपण केंद्राच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा आहे. श्रीयुत देविदास अवलेलू यांनी आपल्या छत्तीस वर्षांच्या कार्यकाळात आकाशवाणी अहिल्यानगर केंद्रात उत्कृष्ट सेवा बजावली. आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या स्थापनेपासूनचे ते साक्षीदार आहेत. आकाशवाणी अहिल्यानगर केंद्राच्या वतीने काल दोघांचा सेवापूर्ती गौरव करण्यात आला. यावेळी आकाशवाणीच्या सहाय्यक निदेशक अभियांत्रिकी मानसी गारुडकर, मिलिंद पारनाईक, कार्यक्रम विभागाचे प्रसारण अधिकारी सुदाम बटुळे, जयंत लाटे, पांडुरंग जोशी, अभियांत्रिकी विभागाचे गजेंद्र पवार, संदीप अहिरराव, महेंद्र रोहोकले, संतोष साबळे, रावसाहेब देशमाने, मनोहर कोंडार आदींसह सर्व अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.